शिवसेनेचे दोन्ही उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत कोल्हापूर आणि हातकणंगलेचे, कोल्हापूरमध्ये संजयदादा मंडलिक आणि हातकणंगलेतून धैर्यशीलदादा माने या दोन्ही उमेदवारांची काल घोषणा झालेली आहे. आणि आज आम्ही लगेच भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये संजय मंडलिक साहेबांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्या या निवडणुकीची सगळी धुरा आम्ही सांभाळण्याची त्यांना ग्वाही दिलेली आहे. खरं पाहता देशभरामधल्या नागरिकांनी प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये या तीन चार जिल्ह्यामध्ये गेले दोन वर्ष आम्ही सातत्यानं आमचं भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क वाढवणे, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, आलेले सगळे कार्यक्रम, विकासाची कामं हे सगळं प्रभावीपणानं राबवल्यामुळं एक खूप मोठी ताकद भारतीय जनता पार्टीची कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि परिसरातल्या जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेली आहे. या सगळ्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही खासदार आमचे महायुतीचे निवडून येण्यासाठी निश्चित होईल याचा मला विश्वास आहे. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची समीकरणं वेगळी होती, दोन हजार चौदाची निवडणुकीची समीकरणं एक वेगळी होती. आज देशातल्या नागरिकांनी मोदीजींना पंतप्रधान बनवण्याचा निश्चय केलेला आहे. कोल्हापूरमध्ये त्याही वेगळं नाही आहे. काही कार्यकर्त्यांनी आपल्या भावना गेल्या पाच वर्षातल्या इथं बोलून दाखवलेल्या आहेत, आपल्या भावनांना वाट करून दिलेले आहे. ते जरी असलं तरी सगळे कार्यकर्ते आमचे एकत्रितरित्या नियोजन करून या निवडणुकीला सामोरे आम्ही जाणार. आज तुम्ही जर पाहिलं तर गडकरी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेप घेणारे लोक आहेत जे देशात सगळ्यात जास्त काम करतात. त्यामुळे अशा पद्धतीनं काही कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या तर त्या दुरुस्त होतील. भाजपचा एकही पदाधिकारी आणि कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये अलिप्त राहणार नाही किंवा वेगळी भूमिका घेणार नाही, हे मी तुम्हाला आश्वस्त करतो. आपण आता पाहिलं असेल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की छत्रपती शाहू महाराज ही कोल्हापूरची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे. आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, त्याच्यापूर्वीच्या दहा वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.